मिरज ग्रामीण पोलीसांची धडक कारवाई, म्हैसाळ येथे पकडला गुटखा वाहतूक करणारा टेम्पो. कर्नाटक राज्यामधील कागवाडहून मिरजकडे गुटखा व सुगंधी तंबाखू वाहतूक करणारा टेम्पो येत असल्याची माहिती ग्रामीण पोलिसांना खबर मिळताच टेम्पो क्रमांक के ए तेवीस बी चोपन्न अडतीस हा टेम्पो म्हैसाळ येथे पकडण्यात आला. तर पकडलेला टेम्पो मिरज ग्रामीण पोलिसात हजर करून टेम्पोमधील तब्बल एकवीस लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा गुटखा व सुगंधी तंबाखू असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. तर टेम्पो चालक चिदानंद चंद्रशेखर नेसर्गी, राहणार कुडची, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव याच्यावरती अवैध वाहतूक प्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज ग्रामीणचे पोलीस निरीक्षक श्री अजित सिद, पोलीस उपनिरीक्षक अझहर मुलानी, पांडुरंग मुंढे, हेमंत ओमासे, शशिकांत जाधव, रावसाहेब सुतार, विकास भोसले, वसंत सुतार यांनी कामगिरी केली. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.